जनसंघर्ष अर्बन लिमिटेडच्या संचालकाविरुद्ध गुन्हे दाखल, परंतु जुन्या कलमानुसार गुन्हे दाखल झाल्याने संभ्रम. जनसंघर्ष अर्बन लिमिटेड या बँकेच्या घोटाळ्यानंतर बँकेच्या ठेवीदारांनी या बँकेच्या संचालकांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारी दिल्या होत्या. त्या तक्रारीची चौकशी करून आरोपी प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मणराव मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल अशा सात जणांविरुद्ध जुन्या भांदवीचे कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस बी, चौतीस सह महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. परंतु संचालकाविरुद्ध जुन्या कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. याबाबत दारव्हा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी जनसंघर्ष अर्बन लिमिटेड या कंपनीची स्थापना सन दोन हजार एकवीसमध्ये झाली असल्याने जुन्या कलमानुसार गुन्हा नोंद केल्याचे सांगण्यात आले आहे. परंतु वास्तविक पाहता कंपनीची स्थापना सन दोन हजार एकवीसमध्ये झाली असली तरी सदर घटना ही सन दोन हजार चोवीसमध्ये उघडकीस आल्याने सदर कंपनीच्या संचालकांविरुद्ध नवीन कलमानुसार गुन्हा नोंदविणे आवश्यक होते. असो, या घोटाळ्याबाबत पोलीस प्रशासनाने चौकशी करून योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन काय कारवाई करणार, संचालकांच्या संपत्ती जप्त करणार का, ठेवीदारांच्या ठेवी परत मिळणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहे. या प्रकरणात यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांचे नाव सुद्धा संचालक मंडळात असल्याचे दिसून आले होते. परंतु यावर त्यांनी संजय उत्तमराव देशमुख हा कोणी दुसरा व्यक्ती असू शकतो, तो मी नाही असे स्पष्टीकरण दिले आहे. तसेच या कंपनीच्या संचालक प्रणित मोरे यांचे सुद्धा मोठ्या राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणासंबंधी बँकेचे ठेवीदारांनी पुसदचे आमदार व महाराष्ट्राचे राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक यांना माहिती दिली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहण्यायोग्य राहील.
सर्वांना नमस्कार. अ, आमच्याकडे बारा तारखेला एक कंप्लेंट आला होता की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून एक कंपनी आहे, त्यांच्या मेन ब्रांच दिग्रसमध्ये आहे. सोबतच त्यांच्या शाखे म्हणून पुसद, दारव्हा, नेर, आर्नी, मानोरा आणि कारंजा टोटल सात ब्रांचेस होते म्हणून कंप्लेंट आलेला आहे आणि त्याच्यावरून माननीय एस पी सरांना त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे. आणि पुसदचं एक कंप्लेंट आणि दिग्रसच्या कंप्लेंटवरून आम्ही अ, माननीय एस पी सरांनी आमच्याकडे चौकशी करायला पाठवले होते. त्याच्यावरून आम्ही चौकशी केली आणि चौकशीमधून काल माननीय एस पी सरांना आम्ही इन्क्वायरी रिपोर्ट पाठवले आणि इन्क्वायरी रिपोर्टमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून जे कंपनी आहे त्याच्यामध्ये जे ओनर आणि बाकी जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते ते परत द्यायला तयार पैसे परत द्यायला तयार नाही आणि टोटल अंदाजे चौवेचाळीस कोटींची फसवणूक झालेली आहे असा आम्हाला इन्क्वायरीमधून निष्पन्न झालेला आहे. त्यावरून I P C म्हणजे बँक एक कंपनीच्या उद्घाटन झालेलं आहे एकवीस मध्ये, त्यामुळे तेव्हापासून डिसेंबर पर्यंत जे झालेलं आहे त्याच्यावरून आम्ही जुने I P C प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस बा आणि चौतीस I P C section plus M P I D म्हणजे हा एक प्रॉपर्टीचा विषय आणि महाराष्ट्र महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम नाईन्टीन नाईन्टी नाईन त्याच्या सेक्शन तीन कलम तीन अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आरोपी म्हणून जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मणराव मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल असा सात लोकांना आम्ही आरोपी करून चौकशी आणि तपास चालू केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पुढच्या कारवाई एस पी सरांच्या आदेशाने इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग म्हणजे टोटल रक्कम फॉर्टी फोर क्रोर्स असल्यामुळे पोलीस स्टेशन कडून आम्ही आज एस पी सरांनी इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग आपल्या यवतमाळमध्ये जे शाखा आहे तिथं ट्रान्सफर होणार आहे आणि एक डीवायएसपी लेवल अधिकारी चौकशी करणार आहे. त्या संदर्भाने पुढे जाऊन एस पी सरांनी आदेश जास्त देणार आहे, त्याच्यावरून तपास होणार. आणि सर्वांना एक विनंती आहे की दिग्रसच्या लोक चौकशी चालू झालेला आहे आणि तपासमध्ये जे निष्पन्न होणार आम्ही करणार आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे जितक्या लोक ऑलरेडी कंप्लेंट दिलेल्या आहे त्यांच्या कंप्लेंट आम्ही घेतले आणि त्यांच्यासोबत जे कंप्लेंट दिले नाही त्यांचं पण आम्ही सर्व रेकॉर्डवर जे आहेत सर्वांच्या चौकशी होणार आहे, सर्वांचा तपास कंटिन्यू होणार आहे. तुम्ही परत कंप्लेंट देण्याची काही गरज नाही. एफ आय आर दाखल झाल्यानंतर आमचा तपास कंटिन्यू राहणार. Thank you.